काय म्हणते सम्यक, दिवाळीची सोय?
काही नाही राजा, थंडी आहे. हो राजा, सोयाबीन गेलं, कापूस याचा आहे, कायच्या मात करावं दिवाळी?
माझ्याजवळ एक आयडिया आहे राजा, ते जर सक्सेस झालं ना, कपडे येते, फटाके येते, पुरा फुल माहोल होते.
कोणची रे?
या इकडे. आता 6000 कशी जाते बकरी? आता काका सांगा लागन, कारण का काकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये बेपारी आहे. तीन हिशे आपले आणि चौथा हिस्सा काकाले देऊन देऊ. चला मग. बे, घेतलं म्हणजे कोणाला माहित नाही झालं पाहिजे.
कुठून शिवले?
का काका, दिवाळीची सोय आहे का तुमची?
राजा, सोय असती तर हे चड्डी शिवत बसलो असता? फाटले पाय ना किती आहे हे, कुकून शिवा काही समजून नाही राहिलं ना. मजा घेऊन राहिला काय?
ओ काका, आम्ही बकरी लांबवली आहे, 6000 पर्यंत जाते, चार हिशे करून टाकू त्याचे. फक्त तुमचं काम एवढं आहे, बेपाराले फोन लावा तुम्ही.
बोलून राहिला, कोणाला माहित नाही काय?
नाही.
चार हिशे पडन काय? लावू का फोन मग?
हो.
6000 जाते ना पण नक्की?
हो.
बरं, कुठं ठेवली आहे?
कुठे?
कुठे ठेवली आहे काय?
हो.
मग थांब, फोन लावतो. गावात ऐकू नाही गेलं पाहिजे, म्हणून इथून फोन लावतो आता. रिंग चालली. हॅलो इस्माइल भाऊ, हाँ, मैं क्या बोल रहा, बकरी है मेरे पास, आते क्या तुम अपने गांव में? अरे मेरे पास नहीं है, तुमको खरी खरी बात बताता मैं तुमको. ये फोटो ने बकरी लाई है, लाई कहाँ से नहीं कहाँ से, तो वो अच्छी है, तुम आते क्या? ठीक है ठीक है, आओ फिर, आओ आओ, शाम तक आओ तुम. हाँ हाँ.
चला.
काका, कायची गोष्ट आहे? कोणता प्लॅन करू राहिले तुम्ही? कायची गोष्ट आहे? मी सगळं ऐकलं ना, तुम्ही बकरी चोरून आणली कोणाची तरी आणि विकून राहिले तिले.
अबे कल्ला कायले करू राहिला? त्याला सांगून देऊ काय?
दे ना सांगून.
हो सांगून.
हे पाय, पाचवा हिस्सा तुला देतो, फक्त कल्ला नको करू. चल आमच्या सोबत चल.
बंदा इसा लागन मले.
बंदा नाही.
बंदा नाही, अर्धा.
हो चल. पहा मग गोष्ट आहे का, आता आपण पहिले 4 जण होतो का नाही, आता या पाचवा आला. 6000 किती हिशेब पडन 5 जण इथे?
मला 2000 येते एवढं माहित आहे मले.
अबे हो, मागून आला तुला 2000 कसे? चौघ जण असताना आम्हालाच तर 2000 नव्हते येत, आम्हाला 1500 1500 येऊन राहिले ते.
हा.
आता 5 जण येईन 1200 1200 रुपये येईन.
हा.
ठीक आहे, 5 जणांचा हिस्सा आता फिक्स झाला. घ्या आता. आता याच्यात बाकीच्या, हा याच्यात वाढू नको देऊ, हा, नाही तर आपली दिवाळी होणार नाही.
याच्यात वाढवू नको देऊ आता. हो
चला
चल.
इथं लपवले पोरांना. पाय आता बिलकुल 6000 म्हणजे 6000 फिक्स आहे.
हा.
ठीक आहे, आणि आपल्याला 1200 किंवा 1300 रुपये येईन.
बर बर.
ठीक आहे, आता याच्यापेक्षा वाढलं नाही पाहिजे. बकरी पाहिजे आहे चांगली.
6000 तर आरामात येते राजा हिचे.
हो, आणि मी काय म्हणतो, कानो कान जर खबर लागली तर पुऱ्या गावात होऊन जाईल ना, पुरे लोक आपल्याला म्हणून का चोरून नेले बकरी, चोरून नेली.
नाही नाही,
हा हा, असं झालं पाहिजे नाही.
आपणच करून घेऊ ना आता. बर.
हा, सगळ्याला सांगून देऊन राहिलो. काय कसं आहे, गावात बातच बोंब होऊन जाते ना.
हाव हाव.
हा,
असं हे बकरी तुमची होय मग? नाही, तुम्ही आणून बांधली म्हणून तर म्हणून एवढ्या वेळची मा कुठ्यात काय करू राहिली हे? कोणाची आणली? हा, माई इज्जत काय आहे काय नाही तुम्हाला काय माहित रे? हे चोरून बकरी आणली आणि मला कुठे बांधून दिली तुम्ही. हा, म्हणजे लय असे झाले तुम्ही. हा, किती बदलामी होईन आता मै कोणाला माहीत झालं तर.
चोरून सांगा लागेल का आता खरं खरं?
दे सांगून रे आता.
हे पाय भाऊ, माझी गोष्ट ऐक, आम्ही बकरी जरी चोरून आणली फक्त आमची दिवाळी साजरी झाली पाहिजे म्हणून. आणि तू काही टेन्शन नको, तुला काय पाहिजे तर आम्ही देतो ना. नाही रे बा, तुला काय पाहिजे देतो, तू सांग तर खरं.
हा.
ते मले काही माहीत नाही. मी हे पाय, मले मले हिस्सा लागन त्या बकरीतला. तुम्ही चोरून आणली रे भाऊ. आणि ते मले 4000 रुपये लागन. पटत असन तर सांगा, तर तो उभा राहतो, नाही तर बंद्या काळात तुमची बोंब करतो.
अरे बाबा, 6000ची ते बकरीच आहे, 4000 तुला दिले तर आम्ही काय ठेवू? आम्ही 5 जण आहो ना, याचा तर विचार कर. का रे बा?
बराबर कर राजा.
हे सहा हिशे पाडू शकतो आपण बरोबर, सगळेले सगळेले सारखं भेटन.
हजार हजार रुपये दे काय खाली.
हा, सात जण आहे, हजार हजार रुपये होऊन जाते आणि दिवाळी होऊन जाते चांगली.
मग काय तर?
ते मले काही समजत नाही रे भाऊ, हजार हजार अन काही, मले 2000 लागन मग.
नाही नाही, हजार हजार देतो राजा.
हा राजा.
बकरी पाय ना, 6,000ची बकरी आणून त्याच्यात दोन दोन तीन तीन हजार कशी येईन? हजार हजार रुपये होऊन जाते, सहा जण आहो आपण.
मानून जा आता.
हा, मानून जा आता.
बरं बरं ठीक आहे, हजार हजारच रुपये ना. आता हे पहा, याच्यात कुणी वाढलं नाही पाहिजे. मी कोणाला काही सांगत नाही रे भाऊ, आणि तुम्ही काही सांगू नका कोणाला. काय हजार हजार रुपये घेऊन घेऊ आपण.
आम्ही सगळं ऐकलं, तुम्ही बकरी आणली मग चोरून. आम्हाला हिस्सा पाहिजे.
आता कसं करतो?
यायला जर दिलं नाही तर हे गावात बोंब करून आपली.
हो, लाता खायची ना आपली.
पुरा प्लॅन आपला चौपट होऊन जाईल.
हो.
कल्ला नका करू, तुम्हाला हिस्सा देतो. आता थोडंफार आपल्यातलं ऍडजस्टमेंट करावं लागेल.
बरं ना.
हा.
ठीक आहे.
तुम्हाला हिस्सा देतो, कल्ला नका करू फक्त.
आम्हाला 2-2 हजार पाहिजे.
अबे का 20 एक हजाराची बकरी आहे का ते? 20 एक हजाराची बकरी आहे का ते? तुम्हाला देतो आम्ही बरोबर. तुमचे फटाके तरी होऊन जाईल या दिवाळीले, असं ते आम्ही देतो.
हो.
तुम्ही शांत राहा, देतो आम्ही.
फटाके घ्या लागते, शूज, शर्ट घेऊन घ्या लागेल.
शर्ट घ्या लागेल.
फटाके चप्पल घेऊन घेतो.
काव दीदी, तिकडे बकरी चोरून नेली ना, आपला हिस्सा टाका लागेल ना तिथं.
चल ना मग, आपणही टाकू ना.
चल मग.
चल रे पटकन, दिवाळी सोय लागते, चल कुठे, चल पटकन.
बकरी कोणा कोठ्यात लपवली?
बकरी नेली चोरी, खोटा ठेवली म्हणते ना.
अगो, पोट्ट्यानी बकरी चोरून गेली म्हणते ना, सगळं गाव त्याच्यात हिस्सा टाकून राहिलं ना. तुम्ही जाणार, तुम्ही टाकणार हिस्सा, आपली दिवाळीची सोय लागून जाते. हा, जा.
दिवाळीची सोय लागते, चल आपण जाऊ.
बकरी नेली म्हणते चोरून पोट्टे ना. जाऊ मग हिसा मिसा टाकाले.
आता पैसे टाकता का म्हटलं रे मग?
पैसे पैसे काय ते?
अबे होय, बंदा गावात माहित पडलं आपण बकरी चोरून आणली म्हणून. बंदा गावाला माहित झालं, तिकडे सगळेजण हिस्सा टाकते. सगळ्याला माहित झालं का चोरून आणली म्हणून बकरी आपण. कसं करता, आपल्या काही खिशातून पैसे देता का त्याले?
मग आता कसं?
एक काम करा, तुम्ही ते बकरी वापस ठेवून द्या. फालतूच बदनामीचं धन नाही पाहिजे. आणि तुम्ही सगळे फानो फानून जा. जा रे तुम्ही तिघं, बकरी नेऊन द्या, जा पटकन. आपण घरी चला आपापल्या.
चला.
फानो फान जा, होऊन जा पटकन.